जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हा आठवडा मेष राशीच्या जातकांसाठी बुद्धिमत्तेचा, संधींचा आणि आत्मविश्लेषणाचा कालखंड आहे. शनी अष्टमात असल्याने जीवनात काही मंदगती असली तरी शुक्र व बुध लाभस्थानात असल्यामुळे आर्थिक लाभ, सामाजिक प्रतिष्ठा आणि नवे संबंध प्रबळ होतील. काही अडथळे, विचारांची गोंधळ उभा राहू शकतो, पण धैर्याने आणि संयमाने वागल्यास उत्तम यश मिळेल. शनीच्या अष्टम स्थानातील प्रभावामुळे आरोग्याच्या दृष्टीने सावध राहण्याची गरज आहे. मणक्याचा त्रास, सांधेदुखी किंवा पाठीच्या खालच्या भागात वेदना होऊ शकतात. मानसिक थकवा, झोपेच्या तक्रारी आणि चिडचिडेपणा संभवतो. जुन्या व्याधी त्रास देऊ शकतात, विशेषतः रक्तदाब, मधुमेह, त्वचा रोग. वेळेवर झोप व पुरेशी विश्रांती घ्या. प्राणायाम, व्यायाम किंवा लवकर चालण्याची सवय. ओम शनैश्चराय नमः मंत्राचा दररोज 11 वेळा जप करा. या आठवड्यात मेष राशीच्या जातकांना करिअरमध्ये नवे द्वार उघडण्याची संधी मिळेल, पण त्यासाठी संयम आणि रणनीती आवश्यक आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवल्यास नवीन प्रकल्पात सहभाग, वरिष्ठांचे विश्वास संपादन होईल. काहींना विभागीय बदली किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. बुध व शुक्र लाभस्थानात असल्यामुळे सरकारी सेवा, मीडिया, टेक्नॉलॉजी किंवा कस्टमर सेवा क्षेत्रातील व्यक्तींना फायदा. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवे कॉन्ट्रॅक्ट्स किंवा जॉईंट व्हेंचरचे प्रस्ताव मिळू शकतात. पूर्वी थांबलेली डील पूर्ण होईल. नवीन तंत्रज्ञानात गुंतवणूक केल्यास पुढे मोठा फायदा, पण भागीदारीतील गैरसमज टाळावेत. धोरणात्मक निर्णय गुरुवारी घ्या. व्यवहारात पारदर्शकता ठेवा. या आठवड्यात धनलाभाचे योग अधिक असून खर्चांवर नियंत्रण ठेवल्यास शेअर, गुंतवणूक आणि बोनसद्वारे मिळकतीत वाढ होईल. जुने थकलेले पैसे परत येतील. प्रवास किंवा सोशल कार्यावर खर्च होण्याची शक्यता. वाहन दुरुस्ती किंवा तांत्रिक उपकरणांवर खर्च. नवा मोबाईल, लॅपटॉप घेण्याची इच्छा. अनावश्यक खरेदी टाळा. शेअर बाजार, म्युच्युअल फंडमध्ये दीर्घकालीन योजना फायदेशीर. आर्थिक निर्णयात सल्लागाराची मदत घ्या. या आठवड्यात घरगुती जीवनात भावनिक समजूतदारपणाचा कस लागेल, विशेषतः वडीलधाऱ्या व्यक्तीशी संवाद महत्वाचा. घरात एखादी महत्वाची खरेदी किंवा निर्णय घेण्याची शक्यता. जोडीदार किंवा भावंडांशी मतभेद होऊ शकतो. शनी अष्टमात असल्यामुळे कधीमधी दडपण जाणवेल, परंतु एकत्र जेवण, भक्तिपर कार्यक्रम घरात शांती देतील. संवाद टाळू नका, गोड बोलून मन जिंका. कुटुंबासोबत वेळ घालवा. या आठवड्यात प्रेम संबंधांमध्ये भावनिक गुंतवणूक आणि स्पष्टतेची गरज आहे. जोडीदाराकडून अपेक्षा वाढू शकते. जुन्या गोष्टींचा राग ठेवल्यास नातं तणावपूर्ण होऊ शकतं. विवाहयोग्य तरुणांसाठी शुभ संकेत. सिंगल जातक एखाद्या सहकारी व्यक्तीकडे आकर्षित होऊ शकतात. छोट्या भेटवस्तू किंवा सहल योजा. संवादात शांतता आणि सच्चेपणा ठेवा.
या आठवड्यात अभ्यासात प्रगती होईल, पण थोडा आळस दूर करावा लागेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी चांगला काळ. वाचनात रस वाढेल. शिक्षकांचा किंवा मेंटरचा योग्य सल्ला लाभदायक ठरेल. विद्यारंभ किंवा नवीन कोर्स जॉईन करणे शुभ. अभ्यासाचे ठराविक तास निश्चित करा. मोबाईल आणि सोशल मीडियापासून थोडा वेळ दूर राहा. व्यावसायिक किंवा नोकरी संदर्भातील लांबचा प्रवास संभवतो. प्रवास लाभदायक ठरेल, पण थकवा देणारा ठरू शकतो. वाहन चालवताना काळजी घ्या. शनी आणि गुरुच्या प्रभावामुळे आध्यात्मिक झुकाव वाढेल. ध्यान, मंत्रजप आणि पवित्र स्थळी भेट देणे शुभ. दारिद्र्यनाशासाठी श्री हनुमान चालिसा वाचा. हा आठवडा मेष राशीच्या जातकांसाठी आत्ममंथन, कामगिरीतील शिस्त आणि नातेसंबंधात सुसंवाद या त्रिसूत्रीवर चालणारा आहे. अडथळे येतील, पण सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर यश, संपत्ती आणि मानसिक समाधान निश्चित मिळेल. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.